नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडवा असो किंवा इतर कुठलेही सणवार असो किंवा घरी पाहुणे येणार असतील किंवा कोणाचं केळवण असेल किंवा आणखीन जावई बापूसुद्धा घरी येणार असतील तर बऱ्याच वेळेला पंचपक्वान्नामधला श्रीखंड हा गोड पदार्थ करायला आपल्याला सगळ्यांना आवडतो आणि श्रीखंडाबरोबर गरम गरम पुऱ्या आणि बटाट्याची भाजी असेल तर घरातली मंडळी तर खुश होतीलच, पण पाहुणे मंडळी आलेली सुद्धा खुश होतात. मग श्रीखंड आपण करायचं कसं, तर आता चक्का कसा करायचा ते आपण बघितले, पाकातलं श्रीखंड कसं करायचं तेही बघितले, विकतचा चक्का आणून केशर पिस्ता श्रीखंड कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. अगदी सोपं आहे, 2-4 गोष्टी घरात असल्यानं की श्रीखंड करणं अजिबात अवघड नाही. चला तर मग झटपट होणारं तयार चक्क्यापासून श्रीखंड कसं करायचं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. हा विकतचा चक्का मी नेहमीची आपल्या डेअरी असते ना तिथून विकत आणलेला आहे. हा अर्धा किलो आहे बरं का. अर्धा किलो म्हणजे आपले मोठे 2 कप असतात की नाही, मेजरमेंट कप म्हणतो, तसे 2 कप अंदाजे भरतात. आता आपण याचं श्रीखंड करण्याकरता हे पुरण यंत्र असतं. या पुरण यंत्रामध्ये श्रीखंड छान मऊ होतं. मिक्सरवर आपण साखर आणि चक्का एकत्र करायला गेलो तर एखाद्या वेळेला ते पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे या पुरणाच्या यंत्रातनं किंवा ही अशी चाळणी असते की नाही, चाळणीसुद्धा चक्का साखर एकत्र करून हाताने छान दाब लावून जर असं फिरवलं ना तरीसुद्धा आपलं श्रीखंड चांगलं पडतं. आता याच्यात एका मोठ्या भांड्यामध्ये आपण चक्का घालून घेऊयात. चक्का घरी पण करता येतो. साधारण 1 लिटर दुधाला विरजण लावलं आणि एखाद्या छान पिशवीमध्ये ते दही घातलं तर त्याच्यातलं सगळं पाणी निथळून जातं आणि त्याचा चक्का तयार होतो. जेवढं आपला चक्का असतो तेवढीच आपल्याला साखर लागते. ही आपण पिठी साखर करून घेतली, म्हणजे साखर मिक्सरमधनं बारीक करून घेतली, त्यामुळे काय होतं चक्कामध्ये ती पटकन विरघळली जाते. आता अंदाजे 2 कपाला 7 असे मोठे चमचे साखर घातली. मोजून घातली तुम्ही, म्हणजे कपाने मोजून घातली तरीसुद्धा चालू शकते. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. आता हे एकत्र करून झाल्यावर एक अर्धा तास ठेवायला पाहिजे बरं का, म्हणजे मग त्या साखरेला थोडंसं पाणी सुटेल आणि मग नंतर आपल्याला गाळायला सोपं पडेल. आदल्या दिवशी जरी आपण हे साखर आणि चक्का एकत्र करून फ्रीजमध्ये ठेवला ना तरीसुद्धा चालू शकतं, म्हणजे आपलं काम दुसऱ्या दिवशी झटपट होतं. आता हे आपण थोडासा अर्धा पाऊण तास ठेवून देऊयात आणि मग नंतर गाळायला घेऊयात. हे छान आपलं सैलसर झालं, अर्धा तास झालेला आहे चांगला मुरल्यावर. खाली आपण पातेलं ठेवलं, हे पुरणाच्या यंत्रात घातलं. पुरणाच्या यंत्रात अगदी झिरो जी सगळ्यात बारीक चाळणी असते की नाही ती आपण लावली बरं का. ती दाखवायची राहिली पण सांगते मी तुम्हाला, जी बारीक असते ना सगळ्यात, ज्याने आपण पुरण करतो तीच चाळणी याला लावायची. आणि आता हे फक्त आपण असं फिरवून घ्यायचं.
आहे की नाही आपलं छान चक्का खाली पडलंय. असं आपण सगळा चक्का जो आहे तो पुरणाच्या मशीनमधनं फिरवून घेऊयात. आपला चक्का छान आपण पुरण यंत्रातनं काढून घेतला. आता त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी आपण घालूयात. थोड्याशा चारोळ्या, ही बारीक केलेली पिस्त्याची पूड चांगली 2 चमचे घातली आहे बरं का, आणि हे केशराचं दूध. आता हे आपण चांगलं हलवून घेऊयात. आहे की नाही, मला पुरण यंत्रातनं काढायला सुद्धा 3-4 मिनिटंच लागले बरं का. म्हणजे आपलं श्रीखंडसुद्धा पटकन तयार झालं. मग मँगो श्रीखंड असेल तर ह्याच्यात आंब्याचा रस घालायचा, कुठलं पायनॅपल असेल तर पायनॅपल शिजवून ह्याच्यामध्ये घालायचा. अशा तऱ्हेने आपण अनेक प्रकारची श्रीखंड करू शकतो. कुठल्याही पदार्थाची बेसिक कृती कळली ना की आपण अनेक पदार्थ त्यापासून करू शकतो. आता हे आपलं श्रीखंडसुद्धा तयार झालं आहे. मी आता हे एकदा परत हलवते आणि फ्रीजमध्ये गार करायला ठेवून देते. मुद्दामून रेसिपी दाखवली कारण काय की तुम्ही कामात असता, तुम्हाला बाहेर काम असतं, घरातल्या जबाबदाऱ्या असतात. अशा वेळेला झटपट होणारा एखादा जर गोड पदार्थ असेल तर तो केव्हाही चांगला की नाही. नक्की करून बघा आणि अशा छान छान सोप्या पटकन होणाऱ्या रेसिपी बघायला अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपल्या अनुराधा चॅनलमध्ये आपण सोप्या, झटपट, पारंपरिक अशा रेसिपी सांगत असतो. नक्की बघा. धन्यवाद.